लोकसभा निवडणुकीचा प्रचार हा शिगेला पोहोचलेला आहे. महाविकास आघाडी व महायुतीकडून जोरदार प्रचार सुरू आहे. पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले तर महाविकास आघाडीकडून आमदार शशिकांत शिंदे यांच्यामध्ये लढत होत आहे. याच पार्श्वभूमीवर सातारा लोकसभा मतदारसंघातील मागील काही निकालांचा आपण आढावा घेणार आहोत. दोन हजार नऊच्या सातारा लोकसभा निवडणुकीमध्ये शिवेंद्रराजे विरुद्ध नरेंद्र पाटील असा सामना झाला होता. या निवडणुकीमध्ये शिवेंद्रराजे यांना ऐंशी टक्के मताधिक्य पडले होते. दोन हजार चौदा मध्ये मात्र शिवेंद्रराजे यांना लोकांची पसंती ही कमी झाली होती. हे निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगाने आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये या निवडणुकीमध्ये शिवेंद्रराजे यांना केवळ पन्नास टक्के पसंती ही मता मतदारांकडून मिळाली होती. यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शिवेंद्रराजे भोसले हे कमळ चिन्हावर तर राष्ट्रवादीकडून दीपक पवार यांच्यामध्ये लढत झाली होती. यामध्ये शिवेंद्रराजे भोसले यांना नागरिकांनी साठ टक्के पसंती दाखवली होती आणि यामध्ये शिवेंद्रराजे भोसले हे त्रेचाळीस हजार चारशे चोवीस मताधिक्यांनी निवडून आले होते. आमदार शिवेंद्रराजे यांना मिळालेली मते आणि मतदारांचा कौल विचारात घेणे आजच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे, कारण त्यावेळेस विधानसभेबरोबरच लोकसभेची पोटनिवडणूक झाली होती आणि त्यामध्ये उदयनराजे आणि शिवेंद्रराजे यांनी एकत्रित निवडणूक लढली होती आणि या निवडणुकीचा निकाल दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीच्यासाठी अत्यंत मार्गदर्शक ठरणार आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये उदयनराजे हे प्रथम घड्याळ चिन्हावर त्यांनी निवडणूक लढली आणि ते खासदार झाले. त्यानंतर काही दिवसांनीच उदयनराजे भोसले यांनी राष्ट्रवादीला राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे साताऱ्यामध्ये पोटनिवडणूक लागली आणि ही पोटनिवडणूक लागल्यानंतर खासदार उदयनराजे भोसले यांच्या विरुद्ध राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील यांच्यामध्ये ही लढत झाली. या लढतीमध्ये उदयनराजे भोसले यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. आता हा सर्व झाला मागील निवडणुकीचा मागोवा. याच धर्तीवर आपण दोन हजार चोवीस ची निवडणूक पाहिली तर उदयनराजे यांचे गेल्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये उदयनराजे यांच्या विकास कामांचा आढावा घेतला तर कास धरणाची उंची वाढवणे आणि ग्रेड सेपरेटर ही दोन महत्त्वपूर्ण कामे पाहिली तर कास धरणाची उंची वाढवल्यामुळे नक्कीच सातारकर समाधानी आहेत. मात्र ग्रेड सेपरेटर सातारकरांना काहीही फायद्याचा झाला नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सातारकर उदयनराजे भोसले यांच्यावर नाराज असल्याचे चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. या उलट महाविकास आघाडीच्या निवडणुकीत या उलट महाविकास आघाडीच्या निवडणुकीत उतरलेले शशिकांत शिंदे हे जावळीचे सुपुत्र आहेत आणि त्यांचा जावळी मतदारसंघातील घराघरात संपर्क आहे. त्याचबरोबर साताऱ्यातील स्थानिक संस्था, स्थानिक पातळीवरील पदाधिकारी यांच्यात देखील शशिकांत शिंदे यांचा चांगला संपर्क आहे आणि शरद पवारांचे निष्ठावंत म्हणून त्यांनी मतदारसंघातील मतदारांच्या मनात घर केल्याचे आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यामुळे आता उदयनराजे आणि शशिकांत शिंदे यांच्या होणाऱ्या चुरशीच्या लढतीमध्ये नक्की विजय कोणाचा होणार, उदयनराजे यांच्या निवडणुकीच्या निकालांच्या टक्केवारीमध्ये घट होणार का, हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.